निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा या मालिकेत तुमचं स्वागत आहे. ज्यांचं लहानपण खेड्यात किंवा गावाकडे गेलंय अशा अनेकांनी आजूबाजूच्या निसर्गातल्या अनुभवलेल्या अनेक गोष्टी आपल्या मनात साठवून ठेवलेल्या असतात. त्या एखाद्या क्षणी आपल्यासमोर लहानपणीच्या आठवणी घेऊन येतात. त्याच आठवणीतल्या ह्या तीन वनस्पती, दगडीपाला, विलायती चिंच आणि घाणेरी किंवा टणटणी. दगडीपाला ही कुटकुटी, एकदांडी, कंबरमोडी, बंदुकीचं फूल अशा वेगवेगळ्या नावाने परिचित असलेली वनस्पती. अगदी रानोमाळ दिसणारी ही वनस्पती मुरमाड, ओसाड, वृक्ष किंवा अगदी पाणथळ जागीसुद्धा हमखास आढळते. तिचं शास्त्रीय नाव आहे Tridax procumbens. ही तशी मूळची मध्य अमेरिकेतली, कधीतरी आपल्याकडे इकडे आली आणि आनंदाने इथली झाली. भारतात विशेषतः महाराष्ट्र तिला जास्त आवडला. महाराष्ट्रात तिचा प्रसार सर्वत्र झालाय. याची पानं साधी, जाड, समोरासमोर आणि टोकदार असतात. काहीशी केसाळ, लांब आणि बारीक दांड्यांवर लहान लहान पिवळे फुलोरे वर्षभर येत असतात. फुलं फुलून गेली की त्यावर असं बी धरतं. एका झाडावर हजारो बिया येतात. एखाद्या साध्या धक्क्याने या बिया वाऱ्यावर सहज उडून जातात आणि त्याचा प्रसार घडून येतो. गावाकडे खेळताना किंवा शेतात काम करताना जेव्हा किरकोळ स्वरूपात कापणं, खरचटणं किंवा लहानशी जखम झाली की सहज म्हटलं जातं, अरे दगडीपाला लाव, लगेच बरं होईल. आणि थोडं आजूबाजूला नजर टाकली की हा पाला सापडतोच. तो आणून त्याचा असा रस काढून लावला जातो. एक दांडीच्या पानाचा रस नुसत्या हाताने चुरडून लावला तरी जखम भरून येते. खेड्यात राहिलेल्या अगदी प्रत्येकाला हे माहिती असतं. भारतात शेतांमध्ये आणि पडक्या जमिनींवर उगवणारं हे एक तण मानलं जातं. शाळेच्या वयात ह्याचा असाही खेळ अनेकांनी खेळलेला असेल. त्यांना हे बंदुकीचं फूल म्हणून माहिती असतं. जमिनीपासून साधारण फुटभर भुईसपाट पसरत जाणारी ही वनस्पती. ही वनस्पती कमी पाण्याच्या भागात, मोकळ्या माळरानात, शेतीच्या जवळच्या भागात भरभर वाढणारी वनस्पती आहे. ही समूळ नष्ट केली तरी हे झुडूप परत परत उगवतं. ही वनस्पती जरी औषध म्हणून वापरली जात असली तरी औषधी वनस्पतीचा मान मात्र त्याला कधीच मिळाला नाही.
मे ते डिसेंबर या कालावधीत याला भरपूर फुलं येतात. कधीकधी भिंती आणि खडकांच्या भेगांमध्येही ही वाढलेली आढळते. कमी उंचीवर उडणाऱ्या फुलपाखरांचं हे एक आवडतं झाड आहे. ज्या भागात या फुलांचं प्रमाण जास्त असतं तिथे भरपूर फुलपाखरही दिसत असतात. आता जीवनशैलीही बदलली आहे आणि कित्येक गोष्टी बदलल्या आहेत, पण बालपणात ठसलेल्या अशा ह्या गोष्टी मनात कायम घर करून राहतात. अशीच ही लहानपणीची अजून एक आठवण म्हणजे विलायती चिंच. हिचं शास्त्रीय नाव Pithecellobium dulce. बोलीभाषेत फिरंगी चिंच, गोरटी इमली, चिंचबुलाई, मनिला चिंच, मद्रास काटेरी, जंगल जिलबी अशा वेगवेगळ्या नावाने ही ओळखली जाते. ही मूळची मेक्सिको आणि मध्य अमेरिकेतली. तिकडे हिला डिल्से नावाने ओळखतात. त्याच्या बियांभोवती असलेल्या ह्या गोड खाण्यायोग्य गरामुळे लहानपणी त्याचं मोठं अप्रूप असायचं. ह्या झाडाचे औषधी गुणधर्मही अनेक आहेत. या चिंचेत व्हिटॅमिन सी, प्रथिनं, चरबी, कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस, लोह असे अनेक प्रकारचे पोषक घटक भरपूर प्रमाणात आढळतात असं अभ्यासकांच्या लक्षात आलेलं आहे. याच्या साली आणि पानापासून काढलेले अर्क अनेक औषधातून वापरले जातात. पूर्वी ह्या झाडाच्या सालीचा वापर चामडं मऊ करण्यासाठी होत असे. अत्यंत रखरखीत, दुष्काळी आणि समुद्र सपाटीपासून सहाशे आठशे मीटर उंचीपर्यंत कोरड्या जमिनीतही हे झाड टिकू शकतं. चुनखडी आणि वाळूसारख्या कशाही प्रकारच्या मातीत हे झाड उत्तम वाढतं. हे सावली देणारं झाड असलं तरी याला भरपूर काटे असतात. साधारण पंधरा ते वीस मीटर उंचीपर्यंत हे वाढतं. याचं खोड काळपट करड्या रंगाचं असतं. याची पानं नाजूक आणि हिरवीगार असतात. पानाच्या मुळाशी बाजूला दोन टोकदार काटे असतात. या झाडाला पिवळट दुधट रंगाची नवी पालवी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात येते आणि पांढऱ्या रंगाची फुलं येऊन त्यातून पुढे या अशा शेंगा येतात. त्या आधी हिरव्या असतात आणि एप्रिल मे पर्यंत त्या पिकतात आणि लाल होऊन खाण्यासाठी तयार होतात. त्या चवीला पिठूळ आणि गोड लागतात. हे खाण्यासाठी अनेक पक्षी यावर येत असतात.
गावाकडच्या मुलांचा तर हा आवडता खाऊ असतो. भारतात ब्रिटिश काळात रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूने याची लागवड मोठ्या प्रमाणात केली गेली. आजही ज्या गावातून रेल्वे स्टेशन आहेत त्या गावात या चिंचांची झाडं जास्त आढळून येतात. तर अशी ही झाडं रस्त्याच्या दुतर्फा शोभेकरता, सावलीकरता किंवा बागेत कुंपणाकरता लावण्यासाठी अगदी सोपी आणि सहज आहेत. या झाडावर लाखेचे किडेही उत्तम पोसले जातात. बदलत्या जगाबरोबर बालपणही बदललं असलं तरी निसर्ग तोच आहे. आपण त्याच्याशी नातं ठेवत गेलो तर रोजच्या वाटेत एखाद्या कोपऱ्यावर असलेलं हे विलायती चिंचेचं झाड आपल्याला भूतकाळात घेऊन जाईल. लहान असताना उन्हाळ्याच्या सुट्टीत मित्रमंडळींच्या बरोबर केलेल्या गमतीजमती प्रत्येकालाच आठवत असतात. ते म्हणजे एखाद्या झाडावर एखादं फळ दिसलं की लगेच खायला पळायचं. अशाच आठवणीतलं एक झाड म्हणजे घाणेरी किंवा टणटणी. तिचे शास्त्रीय नाव Lantana camara. ही वनस्पती म्हणजे काटेरी झुडूप आहे. याच्या फांद्या चौकोनी, खरबरीत आणि काटेरी असतात. हिला अति उग्र असा नकोसा वाटणारा वास असतो, म्हणून हिला घाणेरी म्हटलं गेलं. ही मूळची अमेरिकेतली. आता ती भारतात सर्वत्र आढळते. भारतात प्रथम ती बागांच्या शोभेसाठी आणली गेली. ती झपाट्याने आणि वेडीवाकडी वाढत जाते. राजस्थानसारख्या अतिउष्ण आणि कोरड्या प्रदेशात ही मोठ्या प्रमाणात आढळते. या घाणेरीची अजून एक गंमत आहे. घाणेरीच्या मुळावर चंदनाची रोपं चांगली वाढतात, कारण चंदन ही परजीवी वनस्पती आहे. म्हणून चंदनाची लागवड करताना काही ठिकाणी घाणेरीसारखी काटेरी झुडपं त्याच्यासोबत लावली जातात. याला ही तुरट गोड अशा चवीची मासल फळं कोवळी असताना हिरवी तर पिकल्यावर निळी किंवा काळी पडतात. बुलबुलांसारखे अनेक पक्षी दिवसभर ही फळं खाताना आढळतात. लहानपणी याच्या ह्या अशा काळ्या बिया अनेकांनी खाल्लेल्या असतात. पण ह्या फळांमध्ये लंटाडेनी ए आणि बी नावाचे विषारी घटक असतात. ते आपल्या आरोग्याला चांगले नसतात, हे तेव्हा आपल्याला माहिती नसतं. पण म्हणतात ना, लहानपणी अज्ञानात सुख असतं. त्यामुळे लहानपणी हा रानमेवा समजून त्यावर अनेकांनी ताव मारलेला असतो. आता ही वनस्पती जरी विषारी किंवा त्रासदायक असली तरी ते निसर्गाचं एक रूप आहे. त्याची दुसरी एक बाजू म्हणजे त्याच्या सुंदर फुलांचा आविष्कार.
उन्हाळ्यात ही घाणेरी नटून आलेली असते. गुलाबी फुलात एखादं पिवळं, पिवळ्यात गुलाबी, शेंद्री, शेंद्रीत पिवळा जांभळा, जांभळ्यात लाल पांढरा असं त्याचं करू तेवढं वर्णन कमीच. स्वाभाविकपणे एकमेकांच्या शेजारी एरवी न शोभणारे हे रंग. पण निसर्गाच्या दुनियेत कुठलेही भडक आणि विसंगत वाटणारे रंग शेजारी शेजारी आले की ते एकमेकांची शोभाच वाढवतात. आपण तुच्छतेने तिला घाणेरी किंवा टणटणी म्हणतो आणि तिच्या रंगसौंदर्याला उपेक्षून पुढे जातो. पण दुष्काळी भागात ह्या झाडाला भलतंच महत्त्व आहे. गुजरात आणि राजस्थानात चुनरी असं सुंदर आणि यथार्थ नाव ह्या झाडाला दिलेलं आहे. काठेवाडी आणि राजपुतानातल्या भडक रंगांच्या कपड्याचं रहस्य यात उलगडतं. जी रंगांची मिश्रणं आम्ही आमच्या कपड्यांवर कटाक्षाने टाळतो तीच या लोकांनी शतकानुशतकं निसर्गाच्या प्रेरणेने शिरोधार्य मानली. कारण माणसाच्या अभिरुचीचं मूळ प्रादेशिक वातावरणात आणि नैसर्गिक आविष्कारात दडलेलं आहे. चारही बाजूंनी इमारतींनी वेढलेल्या घरांमधून आपण राहत असलो तरी हा निसर्ग आपल्या आजूबाजूला असा सतत नक्की डोकवत असतो. हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा.